केले. दुकानांची देखील तोडफोड या आंदोलकांनी केली असल्याचं पाहायला मिळतंय आणि या संपूर्ण परिसरात आंदोलकांकडून किंवा मोर्चेकऱ्यांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे पोलिसांनी देखील आक्रमक भूमिका घेतली आहे. पोलीस आणि आंदोलक आमने सामने आलेले आहेत. काल झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपर्यंत हा बंद तणावपूर्ण शांततेमध्ये पार पडत होता, मात्र त्यानंतर आता या बंदला हिंसक वळण लागलेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण होऊ शकतो.
परभणी बंदला हिंसक वळण, रस्त्यावरती टायर जाळण्यात आले, जय घोषणा करण्यात आल्या, दुकानांची गाड्यांची तोडफोड करण्यात आली, जाळपोळ करण्यात आली, पोलिसांकडून लाठीचार्ज, त्याचप्रमाणे अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या आणि बंदला हिंसक वळण प्राप्त झालेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बंद हे चिघळले गेलेला असल्या कारणास्तव दुसऱ्या जिल्ह्यामधून अधिकची कुमक ही पोलिसांच्या माध्यमातून मागवण्यात आलेली आहे. मात्र हे नक्की प्रकरण काय आहे हे जरा नीट समजून घ्या. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या जिल्ह्यामध्ये जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या समोर संविधानाची एक प्रत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी या पुतळ्याचं नूतनीकरण झालेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामध्ये नेहमी संविधान असतं आणि याच कारणास्तव या पुतळ्याच्या अंतर्गत संविधानाची प्रत ठेवावी अशा प्रकारची जनतेची मागणी होती आणि ही मागणी नूतनीकरणाच्या वेळी पूर्ण करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर काचेच्या बॉक्समध्ये संविधानाची प्रत ठेवण्यात आलेली आहे. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5:30च्या दरम्यान एक माथेफिरू त्या ठिकाणी आला. त्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील काचेच्या बॉक्समधील संविधानाच्या प्रतची तोडफोड केली, काचच्या बॉक्सची तोडफोड केली, संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिशेने दगडफेक केली. हे कृत्य तो करत असताना आजूबाजूला जेवढी काही लोक जात होते या लोकांनी ते पाहिलं, त्या व्यक्तीला पकडलं आणि मोठ्या प्रमाणात त्या व्यक्तीला मारझोड करण्यात आली. जो माथेफिरूने हे कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे सोपान दत्तात्रय पवार, वय वर्ष 45, राहणार मिर्जापूर, परभणी. आंबेडकरी तरुणांनी या माथेफिरूला मोठ्या प्रमाणात हाताने पायाने मारझोड केली. त्याला रस्त्यावरती पाडून लाकडी दांडक्याच्या साहाय्याने त्याच्या हातावरती पायावरती मोठ्या प्रमाणात बेदम मारहाण करण्यात आली. माथेफिरूच्या तोंडामधून रक्त येत होतं.
ही घटना सुरू असताना स्थानिक पातळीवरील काही लोकांनी त्याचे व्हिडिओ शूट केले आणि फोटो कॅप्चर केले आणि थोड्याच वेळात सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोरील पुतळ्याची विटंबना झाली असल्या कारणास्तव बघता बघता परभणी जिल्ह्यातील तरुण हे आंबेडकरी अनुयायी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर एकत्र आले. स्थानिक पातळीवरती घोषणाबाजी देण्यात आली, रस्त्यावरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे रस्त्यावरील एक टेम्पोची काच फोडण्यात आली आणि ST महामंडळाची एक बस देखील फोडण्यात आली. घोषणाबाजी सुरू असतानाच आंबेडकरी चळवळीमधील एक ग्रुप परभणी रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेला. परभणी रेल्वे स्टेशनमध्ये उभी असणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेसच्या समोर रेल्वे रुळावरती उभे राहून आंदोलन करून रेल्वे रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. साधारणपणे अर्धा तास नंदीग्राम एक्सप्रेस ही बंद पाडण्यात आलेली होती. एव्हाना संध्याकाळच्या 7 वाजता याच आंदोलनाला थोड्या प्रमाणात उग्र स्वरूप प्राप्त झालं. या आंदोलनकर्त्यांच्या मार्फत दगडफेक करण्यात आली. त्याचप्रमाणे स्थानिक बाजारपेठ या बंद ठेवण्यात आल्या. पोलिसांनी माथेफिरूला अटक केलेली आहे, त्याच्यावरती संबंधित गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पोलिसांच्या वतीने आंदोलन शांत ठेवण्याचा प्रयत्न काल संध्याकाळी करण्यात येत होता. काल संध्याकाळी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट दिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलं आणि जिल्हाधिकारी यांच्या वतीने संविधानाच्या प्रतीची जी विटंबना झालेली आहे या विटंबनाची प्रत पुन्हा नवीन बसून देण्यात येईल अशा जिल्हा अधिकारी यांच्या वतीने सांगण्यात आलेले. काल हा घटनाक्रम झाल्याच्या नंतर आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी बंदची हाक संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने, जनतेच्या वतीने आणि विविध संघटनेच्या वतीने देण्यात आलेली होती. आज सकाळपासूनच परभणी जिल्हा हा बंद होता. बाजारपेठ बंद ठेवण्यात आलेल्या होत्या. शाळा कॉलेजेस यांना सुट्टी देण्यात आलेली होती. रस्त्यावरती कमी रहदारी होती. आंदोलन जसं जसं पुढे जात होतं, वेळ जशी जशी पुढे जात होती तसं तसं या आंदोलनाला उग्र प्रतीचं स्वरूप प्राप्त झालं. रस्त्यावरती टायर जाळण्यात आले, रस्त्यावरती उभा असणाऱ्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली, दुकानांची तोडफोड करण्यात आली. हे सगळं घडत असताना आंदोलनकर्ते हे उग्र स्वरूप धारण केलेलं आहे. प्रकरण हाताबाहेर जात आहे, प्रकरण हे चिघळत आहे. या कारणास्तव पोलिसांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्याच्या नंतर देखील आंदोलनकर्ते शमत नाहीत, शांत होत नाहीत. यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील मोठ्या प्रमाणात फेकण्यात आल्या. जमावकर्ते हे पांगवण्यात आले.
आंदोलन हे शांत करण्याचा, दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या सगळ्या घटनेमध्ये संपूर्ण परभणी हा आज बंद ठेवण्यात आलेला होता. मात्र आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झालं. याच्यामध्ये दुकानं पेटवण्यात आल्या, गाड्या फोडण्यात आल्या, टायर पेटवण्यात आले. आंदोलक आणि पोलीस हे आमने सामने आले. गाड्यांची तोडफोड झाली, दुकानांची तोडफोड झाली, दगडफेक करण्यात आला, पोलिसांच्या वतीने लाठीचार्ज करण्यात आला, अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. हिंसक वळण प्राप्त झालंय, दगडफेक झालेली आहे. तणावपूर्ण वातावरण असल्यामुळे पोलिसांनी दुसऱ्या जिल्ह्यामधून अधिकची कुमक ही परभणी या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या सरकारी पोलिसांच्या कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या, या सुट्ट्या देखील या परिस्थितीमध्ये रद्द करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांच्या वतीने, शासनाच्या वतीने हे आंदोलन शांत स्वरूपात करण्यात यावं किंवा शांत राहावं अशा प्रकारचं घोषणा करण्यात आलेली आहे.